बारामतीमध्ये सुप्रिया सुळे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. तर सांगलीतल्या तासगावमध्ये RR Patil यांनीही आज मतदान केलं.
गेले अनेक वर्ष या रिमांड होममध्ये जेव्हापासून मी मतदान करते, रिमांड होमला करते आणि त्याच्यामुळे अर्थातच आमच्यासाठी हे एक नेहमीची गोष्ट. अनेक वर्ष इथेच मतदान करते मी. सगळ्या विरोधकांना आव्हानच समजते आणि फार सिरियसली घेते.
कुठल्याही ह्याच्यामध्ये काही लोकांना आपण म्हणू तसं ते मतदान करतातच असं नाही. गावामध्ये कधी कधी काही प्रश्न असतात, इतर काही गोष्टी असतात, दोन गट असतात, एखादा ग्रुप एखाद्या बाजूला असला की दुसरा दुसऱ्या बाजूला असतो. अशा प्रकारच्या घटना देशातच सगळीकडे चाललेल्या असतात. तरी देखील बारामती विधानसभा मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर इथं खूप चांगलं मताधिक्य सुप्रियाला मिळेल असा विश्वास मला 100% वाटतो.
लातूरमध्ये ऐन